सूचक नाका या परिसरामध्ये पाण्याच्या टाकीजवळ एक मोठा कचऱ्याचा साठा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कडून करण्यात आलेला आहे आणि महापालिकेच्या अशा या निष्काळजी कारभारामुळे एक डेंग्यूचा मोठ्या प्रकारे आजार इथं पसरण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामध्ये पाण्याच्या टाकीजवळ हे प्लांट उभारण्यात आलेलं आहे. टाकीला जस्ट चिटकून म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये इथून पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणात होतो. त्याच्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामध्ये घुशी, मांजरी असे जनावर त्याच्यामध्ये पडून सडून ते काहीतरी आजार वापस पसरण्याची मोठी दाट शक्यता असल्यामुळे तिथं तात्काळ ते बंद करावे असं आमचा एक आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांचा या प्रकल्पाला विरोध आहे आणि नागरिकांसोबत आम्ही स्वतः आहोत. आणि असं न झाल्यास तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एक मोठं आंदोलन उभं करेल आणि त्याच्यासाठी पूर्ण रहिवासी आणि आमचे सगळे कार्यकर्ते त्या त्या आंदोलनामध्ये सहभागी राहतील. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.